नमस्कार, आज मी तुमच्यासाठी मस्त अशी उपवासाची एक रेसिपी घेऊन आलेली आहे. ते म्हणजे असा मोकळा shabudana कसा बनवायचा ते. मोकळा तर झालाच पाहिजे, पण असा नरम पण झाला पाहिजे आणि खायला पण खमंग लागला पाहिजे. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये बघूया shabudana कसा बनवायचा ते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सर्वात पहिले आपण साहित्य बघणार आहोत. आता इथे मी shabudana घेतलेला आहे, इथं शेंगदाणे घेतलेले आहेत आणि थोडे काजू घेतलेले आहेत. इथं कढीपत्त्याची पानं, आलू आणि मिरच्या, 3 मिरच्या घेतल्या, एक मोठा आलू घेतलेला आहे. इथं shabudana घेतलेला आहे मी. हे दुकानातून आणलेला shabudana आहे, म्हणजे हा कडक आहे, अजूनही भिजलेला नाही. तर आता हेच shabudana मी भिजत घातला होता. बघा मस्त असा नरम भिजून घेतला. याला आपल्याला 5 ते 6 घंटे भिजत घालायचा आहे, त्यामुळे हा मस्त भिजतो. सकाळी लवकर टाकायचा किंवा मग जर सकाळी तुम्हाला जर खायचा असेल तर संध्याकाळी तुम्ही भिजू घालून ठेवू शकता. तर मस्त असा मुरतो. बघा मस्त असा नरम झालेला आहे. तर आता आपण एक वाटी जरी shabudana टाकला तर हा फुलतो आणि दुप्पट होतो. बघा मस्त असा झालेला आहे. तर आता याच्यासाठी आपल्याला इथं एक वाटी शेंगदाणे घेतले मी. shabudana जर तुम्हाला व्यवस्थित बनवायचा असेल, खमंग करायचा असेल तर शेंगदाणे हे भरपूर लागणार आहेत. तर बघा मोठ्या वाटीने मी इथं एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. इथं मी आलूची सालं काढून याला असं मस्त बारीक कापून घेतलेला आहे आणि 3 मिरच्या बारीक तुकडे करून घेतले. मी पॅनमध्ये शेंगदाणे टाकून घेतले. पहिले तर मी पॅन हे गरम करून घेतलं, कडकडीत गरम करून घेतलं. त्यानंतर याच्यामध्ये शेंगदाणे घालून घेतले आणि गॅस लहान केला. आता त्याच्यावर आपल्याला असं मंद असे भाजून घ्यायचे आहेत, कारण ते शेंगदाणे तर आपले असे खमंग भाजल्या गेले पाहिजे, तरच आपला shabudana चवीला मस्त लागतो आणि आपल्याला याला काळं पण होऊ द्यायचं नाही, त्यामुळे साबुदाण्याचा रंग पण बदलेल. म्हणून आपण आता इथं व्यवस्थित शेंगदाणे भाजून घेऊया पहिले. इथं आपण पॅन गरम करून घेतल्यामुळं बघा शेंगदाणे लवकर भाजलेले आहेत. खरमुरे बघितले असतील तुम्ही, तसा रंग झालेला आहे आणि याला हलकेसे असे डाग पडलेले आहेत. बघा याच पद्धतीने आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आणि बघा तुडतुड वाजत आहेत. मी गॅस बंद करून घेतला. आता हे शेंगदाणे थंड करून घेणार आहे. आता इथं मी उकळी घेतलेली आहे. या उकळीमध्ये आपल्याला शेंगदाणे बारीक करून घ्यायचे आहेत. आता तुम्ही मिक्सरला काढून घेता, मिक्सरला जरी काढून घेतले तर मग आपल्याला हे असे जाडसर पद्धतीने काढून घ्यायचे आहे, जसे आपण भरड करतो त्या पद्धतीने. तुम्ही जर एकदम अशी बारीक पेस्ट केली तर तुमचा shabudana चिकट होतो आणि असा पूर्ण भांड्याला चिटकतो. म्हणून आपल्याला इथं shabudana हे मोकळा बनवायचा आहे. तर आपल्याला शेंगदाणे हे अशी भरड करूनच घालायची आहे. तर आता मी सर्व शेंगदाणे जर टाकले याच्यामध्ये तर थोडे काढून ठेवलेले आहेत, आपल्याला इथं साबीत शेंगदाणे लागणार आहेत. आपण याला बारीक करून घेणार आहोत. तर मी आता याला बारीक करून घेते. बघा तुम्ही मिक्सरला पण करू शकता, पण सांगितल्याप्रमाणे याची भरड करावी. एका पॅनमध्ये तेल घातलेलं आहे मी. या चमचने 2 चमच तेल घालून घेतलं. बघा साबुदाण्याला जर तेल थोडं कमी पडलं तर shabudana आपला कोरडा पडतो आणि बरोबर होत नाही, म्हणून आपल्याला तेल इथं व्यवस्थित घालायचं आहे. shabudana जास्त असेल तर जास्त तेल घ्या, shabudana कमी असेल तर या चम्मचने 2 चम्मच किंवा 1 चम्मच असं घ्या.
आपलं मस्त गरम झालेलं आहे. आता मी इथं 1 चमच जिरं टाकून घेतलं उपवासासाठी. आता याच्यामध्ये आपल्याला हे कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. आता इथं आलू टाकून घेऊया आणि लगेचच आपल्याला मिरच्या पण टाकून घ्यायच्या आहेत. आपली शेंगदाण्याची भरड दाखवते तुम्हाला मी. बघा या पद्धतीने करून घेतली मी. तुम्हाला जर याच्यापेक्षा जाडसर आवडत असेल तर तुम्ही तशी पण टाकू शकता, पण एवढी आपल्याला इथं भरड करून घ्यायची आहे. इथं आलू झालेला आहे. आता आपण हे शेंगदाणे ठेवले होते ते पण याच्यामध्ये थोडे टाकून घेणार आहोत आणि हे जे काजू ठेवले होते ते पण याच्यामध्ये घालून घेऊया आणि याला व्यवस्थित परतून घेऊया. आता शेंगदाणे ते आपले भाजलेले आहेत, त्यामुळे जास्त काही आपल्याला इथं तळायची गरज नाही. या तेलामध्ये हे आलूसोबत होऊन जातात आणि आलू पण आपले मस्त झालेले आहेत. बघा लाल मिरच्याचे तुकडे टाकलेले आहेत मी, हे पण आपण याच्यामध्ये परतून घेऊया. काय मस्त असा shabudana दिसत आहे. तर आता आपण याच्यावर सेंधव मीठ घालून घेऊया उपवासाचं. बघा आता इथं चवीपुरतं टाकून घ्यायचं आहे आणि याला असं मिक्स करून घेणार आहोत. आता आपण इथं अगदी हातावर थोडं 2 थेंबच पाणी घ्यायचं आणि त्याच्यावर टाकून घ्यायचं आणि याला झाकून ठेवायचं आपल्याला मंद आचेवर 10 मिनिट. इथं मी गॅस बंद केला आणि आता झाकण काढून घेते. बघा मस्त असा नरम shabudana झालेला आहे आणि दिसायला पण भारी दिसत आहे. बघू शकता तुम्ही, shabudana आपला तयार झालेला आहे. मस्त असा नरम आणि मऊ झालेला आहे, मोकळा पण झालेला आहे, अजिबात चिकट झालेला नाही. बघू शकता तुम्ही, पाहता क्षणी आपल्याला खावासा वाटेल असा आपला shabudana झालेला आहे. आता आपण याच्यावर थोडी कोथिंबीर टाकून घेऊया. आता उपवासाला कोणी कोथिंबीर खाते कोणी खात नाही, तर ज्याला जर खायची असेल तर ते थोडी घालून घ्या, खायची नसेल उपवासाला तर नाही टाकली तरी चालेल. आता याच्यावर थोडं दही टाकून घेऊया. इथं मी दही घेतलेलं आहे, हे दही थोडं फेटून घेतलं, याच्यामध्ये साखरेचे दाणे टाकले आणि याच्यावर टाकून घेऊया. खायला एकदमच असा मस्त लागतो. दही नसेल तर तुम्ही याच्यावर थोडं लिंबू पण टाकू शकता आणि साखरेचे दाणे पण याच्यामध्ये घालून घ्या साबुदाण्यामध्ये, दही नसेल तर खायला मस्त लागतो. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूया अशीच एक दुसरी रेसिपी घेऊन.